City News, वसा जनसेवेचा.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रसार माध्यम प्रतिनिधींना मतदान केंद्रावरील प्रवेशासाठी प्रवेशिका देण्याची मागणी जिल्हा पत्रकार संघातर्फे बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता समोर आणण्यासाठी पत्रकार महत्त्वाचा घटक आहे. पत्रकारांना मतदान केंद्रासाठी प्रवेशिकेसंदर्भात शासनाने मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शासन मान्य यादीवरील वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनाच प्रवेशिका देण्याचे नमूद करण्यात आले आहे. परंतु हा आदेश अनेक पत्रकारांसाठी अन्यायकारक ठरत असल्याने बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाने या आदेशाबद्दल नाराजगी व्यक्त केली आहे. साप्ताहिक, वेब पोर्टल, यूट्यूब आणि सायन दैनिक जे शासन मान्य यादीवर जाहिरातीसाठी पात्र नाहीत, मात्र त्यांची नोंदणी भारत सरकारच्या आर एन आय दिल्लीकडे असून ते नियमित वृत्तकार्य करत आहेत. त्यामुळे अशा सर्व माध्यम प्रतिनिधींना प्रवेशिका मिळण्याची अपेक्षा आहे, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत, जिल्हा सरचिटणीस कासिम शेख, गणेश निकम, ब्रह्मानंद जाधव, जितेंद्र कायस्थ, नितीन शिरसाट, युवराज वाघ, दिनेश मुडे, सुनील मोरे, डॉक्टर भागवत वसे, राम हिंगे, रेहमत अले, अजय राजगुरे, रहीम शाह, अभिषेक वरपे, सुरेखा सावळे यांच्या स्वाक्षर आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी उपरोक्त विषयासंदर्भात तातडीने दखल घेत जिल्हा माहिती अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. पत्रकारांच्या या मागणीचा विचार करून वरिष्ठ स्तरावर निर्णय घेण्यात येईल आणि प्रवेशिका मिळतील अशी आशा व्यक्त केली जात आहे.
नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका सगळीकडे सुरू आहेत आणि यामध्ये एक राज्य निवडणूक आयोगाकडून एक मार्गदर्शक सूचना आलेली आहे की पत्रकार जे आहेत, जे शासनमान्य यादीवर पत्रकार आहेत त्या माध्यमांच्या प्रतिनिधींनाच प्रवेशिका देण्यात याव्या. परंतु असे अनेक वृत्तपत्र आहेत, असे अनेक साप्ताहिक आहेत, वेब पोर्टल आहेत, यूट्यूब चॅनल्स आहेत की जे नियमितपणे पत्रकारिता करतायत, सक्रिय पत्रकार आहेत, परंतु त्यांच्याकडे ते शासनमान्य यादीवर नाही आहेत. काही जण असे पण आहेत की ज्यांच्याकडे केंद्र सरकारचं आर एन आय प्रमाणपत्र आहे, पण त्यांनी शासनाकडे, राज्य शासनाकडे मंजुरीसाठी अर्ज केलेला नसेल, परंतु अनेक वर्षांपासून ते वृत्तपत्र सुरू आहे. म्हणून अशा काही वृत्तपत्रांना, अशा काही साप्ताहिकांना, काही यूट्यूब चॅनल जे चांगले आहेत की ज्यांचे व्ह्युअर्स चांगले आहेत, सबस्क्रायबर चांगले आहेत, वेब पोर्टल आहेत, ज्यांचे लाखांमध्ये व्ह्यूज असतात, अशा लोकांना प्रवेशिका देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो होतो. अर्थातच जिल्हाधिकारी हे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आहे, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आहे आणि त्याच्यामध्ये एक असं सूचना पण आहे की जिल्हाधिकाऱ्यांना अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रवेशिका कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार आहे. मग आम्ही ती विनंती केली आहे माननीय किरण पाटील साहेबांना की त्यांनी या संदर्भामध्ये जी आहेत त्या प्रवेशिका वाढवाव्यात आणि बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांनी त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि आता आमची मागणी आहे, जिल्हा माहिती अधिकारी सुद्धा या ठिकाणी होते राठोड साहेब, बघू आता नेमकं या निर्णयावर, या मागणीवर ते नेमकं काय निर्णय घेतात.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.